कोरोची ग्रामपंचायतीने विहिरीत टाकला कचरा, शेतकरी व नागरिकातून तीव्र नाराजी. कोरोची ग्रामपंचायतीने रायगड कॉलनीतील असलेल्या एका जुन्या विहिरीत मोठ्या प्रमाणात कचरा टाकल्याने तेथील राहणाऱ्या नागरिक व शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदरचा कचरा इतक्या मोठ्या प्रमाणात टाकला आहे की संपूर्ण विहीर गच्च अशी भरलेली दिसत आहे व त्यातच पाऊस पडल्याने कचऱ्याचे घाण पाणी साठून तेथे राहिल्याने तेथील रहिवाशांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर आसपास असणाऱ्या शेतात प्लॅस्टिक कचरा व घाण पाणी शेतात गेल्याने शेतीचे नुकसान होणार आहे. तेथे टाकण्यात आलेल्या प्लॅस्टिकच्या कचऱ्याने अक्षरशः विहीर गच्च अशी भरलेली आहे. त्याचबरोबर आजूबाजूच्या विहिरीला व बोरला दूषित पाणी येत असल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. त्यामुळे शेतीचे नुकसान होणार आहे. त्याचबरोबर आजूबाजूला नागरिक वस्ती असल्याने या कचऱ्यामुळे रोगराईला आमंत्रण असल्याचे बोलले जात आहे. पावसामुळे पाणी साठून कचरा कुजण्यास सुरुवात झाल्याने सदर परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून साथीच्या आजाराला एक प्रकारे आमंत्रण दिले जात आहे. त्यामुळे योग्य ते उपाययोजना ग्रामपंचायतीमार्फत करण्यात याव्यात व नागरिकांचे व शेतीचे होणारे नुकसान टाळावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51News.
नमस्कार. आज इथं कोरोचीमध्ये गट नंबर 141 ही माझी जमीन आहे. इथं या ठिकाणी लगतच्याच गट नंबरमध्ये एक जुनी विहीर आहे, आपण इकडे पाहू शकताय. त्या विहिरीमध्ये ग्रामपंचायत कोरोची आपल्यामार्फत गावचा सगळा कचरा गोळा करून त्या विहिरीमध्ये टाकण्यात आला आहे आणि त्या विहिरीचं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपण बघू शकताय की इतकं घाण पाणी तेच माझ्या शेतीतल्या बोरला, विहिरीला, आसपास माझी लोकवस्ती आहे, जवळ घरं लोक आहेत सगळी राहत्यात, ह्या सगळ्यांच्या बोरला, घरादारला सगळं हे पाणी येऊन मॅच झाले, घरात घुसले पाणी, बोरला पाणी वाढले. आधीच महाराष्ट्रात बघितलं तर या अवकाळी पाऊस, यात होणारं शेतकऱ्याचं नुकसान, परत हे ग्रामपंचायत अशा पद्धतीनं जर त्रास देत असेल तर ह्याच्या मागं नेमका कोण, कोणाचा हात आहे, राजकीय पुढाऱ्याचा हात आहे काय, त्या शेतमालकानं काय निर्णय घेतला आहे की बाबा टाका म्हणून परवानगी दिल्या, याचं रितसर आम्हाला पोलखोल व्हावी या गोष्टीची आणि आमचं होणारं नुकसान थांबावं. नसेल तर या पूर्ण गोष्टीला आम्ही ग्रामपंचायत, सरपंच या सगळ्यांनी जबाबदार धरून हे सगळं पाणी ग्रामपंचायतमध्ये आणून सोडायची व्यवस्था करू. त्यांना त्रास होईल असं झाल्याशिवाय ते कळणार नाही की बाबा ह्यांनी काय करायल्यात ते.
अशा पद्धतीने आमची प्रतिक्रिया आहे. याच्यावर लवकरात लवकर नसेल तर आम्ही पुढचा इशारा देऊन ग्रामपंचायतला धारेवर धरू आणि याच्या मागं राजकीय कुठल्या पुढाऱ्याचा हात आहे का हे निश्चितपणे क्लिअर व्हावं. आणि अशाच पद्धतीनं जर झालं तर आता विहीर बोर अगदी गंदगी, पाण्याला दुर्गंधी आलेली आहे, इतक्या पद्धतीने घाण पाणी आले, हेच पाणी आम्ही प्यायचं काय, ह्यो पण मोठा प्रश्न आहे. पिण्यासाठी आम्ही याच पाण्याचा वापर करतोय. हे आता असं जर झालं तर आमची शेती नापीक होणार. ह्या भविष्यात या गोष्टीला जबाबदार कोण, हा मोठा प्रश्न आहे आता सध्या बघायला गेलं तर. याच्यावर पण तोडगा निघावा.